मस्त सारज प्रेमी यांची माफी मागतो आणि ऍक्च्युली कारण काय झालं सांगतो सेमीला सेमीला गाडी आपली सुट्टीच लागली होती मात्र कि जे मालक आहेत माणिकचे सिक्स सिक्स राहुल इंजिनियर तर ते पुढेच आडवे आले आणि त्यांनी बैलाला खो घातला म्हणजे की आडवा उभा राहूनच सगळा खेळ केला आणि आवाज दिला आणि सत्यनाथ झाला गाडी लागून सुद्धा आपल्याला पलीकडच्या साईडला आपला सर्जा केला खरं तर मालकांनी किती उत्साह असावं इतकं पण अतिउत्साही नसावं की त्याच्यामुळे आपल्या बैलगाडीचं नुकसान होईल पण आता जाऊ द्या काय करणार त्यांना तरी बोलून काय करणार शेवट्याला झालेली गोष्ट आहे पण त्यांनी पण पुढील मैदानात आपल्या बैलामुळं कोणाचं नुकसान होणार नाही किंवा आपल्या उत्साहीपणामुळं कोणाचं नुकसान होणार नाही ना याची नोंद घ्यावी कारण खूप वाईट वाटतं हो कारण आपलं काय नाही हो आपण मालक आहे पण मग ड्रायवर असेल बाकीचे त्याच्या मागच्याची काही लोक असतात तर ते गुलालासाठी दडपडत असतात गुलाला झाल्यानंतर त्यांना थोडाफार काहीतरी आर्थिक प्राप्ती होत असते पण आपल्या चुकीमुळे जर आपण हरत असेल तर कुठं ना कुठंतरी तरी विचार केला पाहिजे बैल चांगलीच पळाली हो बैल पळाली नाही असं मी म्हणतच नाही बैल खूप छान पळाली सर ज्या माने खूप सुंदर पळाली गाडी पळून हारली नाही हो गाडी मालकांच्या चुकीमुळे हारली त्या मालकांच्या वतीनं मी माफी मागतो तुमची चला बाय गुड नाईट